रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीशजी काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक युवा सेना खोपोली शहर. रायगड जिल्हा प्रमुख शिवउद्योग सेना श्री हरीश विठ्ठलराव काळे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिक, प्रभाग क्रमांक दहा. रायगडची लालपरी पंढरपूरच्या प्रवासासाठी सज्ज, रायगड परिवहन विभागाकडून आषाढीसाठी वाहतुकीची व्यवस्था. आषाढी यात्रेनिमित्त वारकरी संप्रदायाच्या दिंड्या विठ्ठल रखुमाई, ज्ञानोबा तुकारामाच्या जयघोषात पंढरपूरकडे रवाना झाल्या आहेत. राज्य परिवहन महामंडळाच्या रायगड विभागाच्या आठ आगारातून पंचवीस तर पनवेल मार्गावरून पंचवीस अशा एकूण पन्नास एस टीच्या बसेसमधून प्रवासाची व्यवस्था रायगड परिवहन विभागाकडून करण्यात आली आहे. रायगड परिवहन विभागाची लालपरी आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर येथील विठ्ठलाच्या यात्रेसाठी सज्ज झाली असून दोन ते तेरा जुलैपर्यंत आषाढी वाहतुकीची व्यवस्था करण्यात आली आहे. पेण विभाग नियंत्रक दीपक घोडे यांनी वाहतुकीबाबत व्यवस्था केल्याची माहिती दिली आहे. Kiran Bandhankar, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.